नमस्कार मंडळी, TechTadka चोवीस बाय सातमध्ये मी Priyanka Patil, तुमची दोस्त आणि टेक कॉरेस्पॉन्डंट. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे. Samsungचा जोरात Galaxy S twenty four Ultra आणि ॲपलचा iPhone fifteen Pro Max हे सगळे आले आणि गेले, पण आता एंट्री झाली आहे गुगलच्या नवीन पिक्सेल एट प्रोची. वाव! म्हणजे खरं तर पिक्सेल सिरीजची नेहमीच वेगळीच हवा असते, नाही का? आणि हा Pixel 8 Pro यार, गुगलनी अक्षरशः धम्माल केली आहे. Think about it, अँड्रॉइडमध्ये ए आयचा इतका भारी वापर, म्हणजे ॲस्ट्रोफोटोग्राफी तर आपण बघितलं आहेच, पण यात अजून काय काय आहे? कॅमेरा तर पिक्सेलचा यू एस पी आहेच, पण यात ए आय पॉवरमुळे फोटोग्राफी आणि व्लॉगिंग होणार आहे अजून जबरदस्त. म्हणजे समजा की तुमचा फोन आता फक्त फोन नाही, तर तुमचा पर्सनल ए I assistant बनतोय. याचे डिटेल्स, याचे फीचर्स आणि हे ॲपल आणि सॅमसंगच्या तुलनेत कुठे उभं राहतंय, सगळं काही आज आपण टेक तडकावर बघणार आहोत. Stay tuned.